नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी आपण काही स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही गणित विचारले जातात, जसं की पोलीस भरती आहे, वनरक्षक आहे, शिक्षक भरती आहे, तर अशा बारीक जे काही ग्रुप सी ग्रुप डी च्या ज्या काही परीक्षा आहेत त्यामध्ये सतत विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत त्यांची आपण या ठिकाणी सिरीज चालू करत आहोत. तर या ठिकाणी आपण ते प्रश्न घेणार आहोत. हे पण जे काही प्रश्न आहेत ते कुठल्या ना कुठल्या परीक्षेला विचारलेलेच प्रश्न आहेत. तर बघा, हा प्रश्न वनरक्षक भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला आहे. चला तर मग आपण या प्रश्नाचं सोल्युशन पाहूया. तर बघा, प्रश्न काय विचारलेला आहे की एकशे वीसच्या तीस टक्के वजा बारा छेद वीस अधिक एक पॉईंट पाच. तर आपल्याला याचं काय करायचंय, सोल्युशन करायचं आहे. बऱ्याच जणांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सगळं येत असतं, परंतु जेव्हा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सगळ्याच्या सगळ्या स्टेप एकदाच करायच्या असतात तेव्हा मात्र अडचण येत असते. तर या ठिकाणी मी अतिशय सोप्या शब्दात तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न नेमका कसा सोडवायचा, तर बघा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, एकशे वीस चा ची चे म्हटलं की गुणाकार, त्याच्यानंतर तीस टक्के म्हटलं की तीस छेद शंभर, वजाला वजा बारा छेद वीस अधिक एक पॉईंट पाच. आता सगळ्यात अगोदर पहिली स्टेप काय असेल तर ज्या ज्या संख्या काय होतात कटतात त्यांची काय करायची, काटाकाटी करायची. मग बघा काय कटतंय, तर हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला. आता कटल्याच्या नंतर याचा करायचा गुणाकार, ठीक आहे. मग पुढे पण काय कटतंय का, तर ह्या दोन्ही संख्या एकाच संख्येच्या पाड्यात दिसत आहेत, ते म्हणजेच बेसखा बारा आणि ब्याण्णव वीस. त्यानंतर आता जे काही राहिलंय ते जशाच तसं खाली घेऊया. म्हणजेच बघा या ठिकाणी आता हे तर शंभर म्हणजे शून्य शून्य कटले म्हणजे एकला काही अर्थच नाहीये ना, म्हणून तुम्ही काय करणार, बार त्रिक किती होतात, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बार त्रिक छत्तीस. त्याच्यानंतर वजा हे राहिले सहा छेद दहा अधिक एक पॉईंट पाच. तर या ठिकाणी जर तुम्ही या दहानं सहाला जर भाग दिला तर तुम्हाला उत्तर काय मिळणार आहे, शून्य पॉईंट सहा. किंवा मग तुम्ही असंही पाहिलं असेल की सहा छेद दहा असेल किंवा सहा छेद शंभर असेल किंवा मग सहा छेद एक हजार असेल, तर त्याचं कसं करायचं आपण, एक शून्य आहे ना तर एक एक शून्य देऊन काय करायचं, सहा लिहायचे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन शून्य आहेत म्हणून काय करायचं, तर दोन स्थळानंतर काय करायचा, दशांश द्यायचा. इथं तीन शून्य आहेत म्हणून काय करायचं, तर तीन स्थळानंतर दशांश द्यायचा. अशा पद्धतीने याचं सोल्युशन असतं. हे पण एका बाजूला तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला असं जर कुठं गणित आलं तर भागाकार करण्याची गरज पडणार नाहीये. म्हणजे आता तुम्ही इथं काय लिहिणार मग, तर छत्तीस वजा शून्य पॉईंट सहा अधिक एक पॉईंट पाच.
आता काय करायचं, तर जे काही अशा पद्धतीची तुम्ही पदावली करत असता त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर ते तुम्हाला पदावलीचं सूत्र माहिती असेल ना, काय आहे पदावलीचं सूत्र, तर कंचे भागु बेव, म्हणजे अगोदर जर कंस असेल तर तो कंस काढायचा, म्हणजे कंसाचं अगोदर सोडून घ्यायचं, त्याच्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी अशा पद्धतीनं क्रमानं करायचं असतं. त्या पद्धतीनंच आता आपण काय करणार आहोत, या ठिकाणी कुठलं चिन्ह नाहीये म्हणजे काय आहे, अधिक आहे, हे पण अधिक आहे, म्हणजे अगोदर आपण यांची काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत. छत्तीस आणि एक पॉईंट पाच किती होणार आहेत, तर सदोतीस पॉईंट पाच होईल. जर कोणाला समजत नसल दशांशची बेरीज वजाबाकी तर त्यांच्यासाठी बघा छत्तीस काय आहेत, पुढं काय नाही म्हणून आपण शून्य घेऊया, कारण की या ठिकाणी दशांश मधले आहेत ना. तर अशा पद्धतीनं यांची काय करायची आहे आपल्याला, बेरीज करायची आहे. शून्याला शून्य, पाचला पाच आणि या ठिकाणी सहा आणि एक सात, तीनला तीन, दशांशच्या खाली दशांश, म्हणजे या ठिकाणी या शून्याची काहीही गरज नाहीये. तर सत्तावीस पॉईंट पाच आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, तर वजा सहा, त्याच्यामधून काय करायचे आहे तर झिरो पॉईंट सहा वजा करायचे आहेत. मग ही वजाबाकी मी तुम्हाला इथं करून दाखवते बघा, हे वरचं मोडून टाकते, तुमच्या लक्षात आले, सोपी होती ती बेरीज. आता काय करायचंय आपल्याला, सदोतीस पॉईंट पाच मधून झिरो पॉईंट सहा वजा करायचे आहे. बघा ज्या त्या स्थाना म्हणजे स्थान जे आहे अंकाचं ते बरोबर त्याच्या खाली लिहायचं. जर हा शून्य तुम्ही इथं लिहिला तर ते चुकीचं आहे. तर या ठिकाणी सातच्या खाली बरोबर तुम्ही काय केलेलं आहे, शून्य लिहिलं आहे, कारण हे एकक स्थान आहे ना, म्हणून एकक स्थानच्या खाली एकक स्थान लिहिलं. आता त्याच्यानंतरचं पहिलं दशांशच्या नंतरचं हे पहिलं एकक स्थान आहे, तर आपण त्याला काय केलेलं आहे, इथं लिहिलेलं आहे. बघा आता पाच मधून सहा काढायचे आहेत, पाच मधून सहा जातात का, जात नाहीत, म्हणून आपण काय केलं, याच्याकडनं उसणं घेतलं, म्हणजे या सातचे किती झाले, सहा झाले आणि हे झाले आता पंधरा. पंधरा मधून सहा गेले तर खाली राहिले नऊ आणि सहा मधून शून्य गेला तर खाली राहिले सहा आणि तीन मधून काहीच नाही म्हणजे तीन तीन मधून शून्य गेला तर खाली राहिले तीन. तर आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे छत्तीस पॉईंट, तर हे आपलं योग्य उत्तर आहे.
यानंतरचं गणित पाहूया. तर बघा, हा जो काही प्रश्न आहे तो आपण घेतलेला आहे. आता प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय की बेचाळीसच्या, तर च्या म्हटल्याच्या नंतर आपण गुणाकार घेणार एक छेद बारा अधिक बाराच्या म्हणलं तर गुणाकार वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर, त्याच्यानंतर च्या म्हटल्यामुळं गुणाकार दोनशे टक्के म्हणजे दोनशे भागिले शंभर अधिक झिरो पॉईंट चार शून्य गुणिले एकशे चाळीस. तर सगळ्यात अगोदर महत्वाची स्टेप म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात अगोदर काय करणार, हे जे जेव्हा तुम्ही काय करता शब्दामधून काय केलेलं आहे गणितीय रूपामध्ये घेतलेलं आहे, त्यानंतर लगेचच काय करायचं तर काटाकाटी करायची. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे काटाकाटी करायची. जे जे काही कटतंय त्याला काटून टाकायचं. म्हणजे बघा, ह्या दोन्ही संख्या तुम्हाला सहाच्या पाड्यामध्ये दिसतायत, सहा दोन्ही बारा आणि सहा सत बेचाळीस. त्याच्यानंतर हा शून्य हा शून्य कटला, हे दोन शून्य हे दोन शून्य कटले, मग हे आणखीन इथं कटतंय बघा, बे एक बे आणि बे पंचे दहा, किंवा तुम्ही असे काटू शकत होता की वीस एक वीस आणि वीस पाचा शंभर. अशा पद्धतीनं आता या ठिकाणी काहीही कटत नाही, जे काही राहिलेलं आहे ते खालच्या स्टेपमध्ये जशाच तसं घेऊन टाका. म्हणजे या ठिकाणी सात एक ह्याचा आणि ह्याचा गुणाकार सात एक सात छेद दोन अधिक बारा एक बारा भागिले पाच गुणिले हे इथं काय राहिले हे दोन छेद एक अधिक झिरो पॉईंट चार शून्य गुणिले एकशे चाळीस. तर बघा या ठिकाणी आता आपल्याला यांचा काय करायचा आहे गुणाकार करायचा आहे, यांचा गुणाकार करायचा आहे. तर पदावलीमध्ये भागाकार किंवा गुणाकार हा अगोदर करायचा असतो, त्यानंतर आपण बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. मग त्याच पद्धतीनं आपण यांचा अगोदर काय करूया, गुणाकार करूया. म्हणजे ही संख्या जी आहे कुठली सात छेद दोन ही आपण जशाच तशी या ठिकाणी ठेवणार आहोत. यांचा गुणाकार बघा बार दोन्ही हे अधिकला अधिक घ्या, बारा दोन्ही चोवीस आणि पाच एक पाच. तुम्हाला तर माहिती आहे गुणाकार हा सरळ सरळ होत असतो. त्याच्यानंतर हे अधिकला अधिक चिन्ह जशाच तसं. आता यांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. तर बऱ्याच जणाला दशांशचा गुणाकार हा येत नसतो किंवा दशांश स्थळ कितव्या स्थानी द्यावं हे समजत नाही, तेव्हा आपण आता या ठिकाणी हे करून दाखवतो. मी तुम्हाला हे शालेय पुस्तकामध्ये जसं असतं किंवा तुम्ही शालेय जीवनात जसं शिकला आहात त्या पद्धतीनं अतिशय साध्या पद्धतीनं तुम्हाला इथं मांडून करून दाखवत आहे. बघा, गुणिले एकशे चाळीस. तर या ठिकाणी तुम्हाला तर माहितीच आहे की शून्यानं कोणत्याही संख्येला गुणलं तर गुणाकार काय येतो, शून्यच येतो. म्हणून शून्य, या शून्याने यालाही गुणलं तरी सुद्धा चारला गुणलं तरी पण शून्य आणि शून्याला गुणलं तरी पण शून्य. त्याच्यानंतर बघा चार न शून्याला गुणलं तर शून्य आला आणि चार न चारला गुणलं तर चारी चौक सोळा, सोळाला सहा, हातचा आला एक आणि चार न शून्याला गुणलं तर गुणाकार काय येतो, शून्य. इथला हातचा आलेला जशा तसा एक आपण घेतला. त्याच्यानंतर तिसऱ्या स्टेपला आपण गुणत आहोत. एक न शून्याला गुणलं तर गुणाकार शून्य येतोय, एक न चारला गुणलं तर चार एक चार आणि शून्याला गुणल्यामुळं इथं गुणाकार शून्य आलेला आहे. आता करायची आहे आपल्याला बेरीज. बघा हे शून्य शून्य, हे सहा आणि चार आणि एक पाच, त्याच्यानंतर शून्य. आता आपल्याला दिसत आहे की या ठिकाणी दोन स्थळानंतर काय आहे, दशांश आहे. तर उत्तरामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, उजवीकडून दोन स्थळानंतर दशांश द्यायचा आहे. म्हणजे एक दोन आणि इथं आपण काय करणार आहोत, दशांश देणार आहोत. म्हणजेच छप्पन पॉईंट झिरो झिरो म्हटलं काय आणि छप्पन म्हटलं काय एकच आहे, म्हणून आपण या ठिकाणी छप्पन लिहूया. आलं लक्षात? आता आपल्याला बाकीचं करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की कुठलाही छेद काय नाहीये, समान नाहीये. छेद समान असला तर आपण डायरेक्टली काय केलं असतं, अंश अंशाची बेरीज करून घेतली असती, परंतु या ठिकाणी आपल्याला छेद समान करून घ्यावा लागतो. मग छेद समान करत असताना आपण काय करूया, तिरपा गुणाकार करूया. म्हणजेच कसा, तर बऱ्याच जणांना लक्षात येईल की साता पाचा पस्तीस आणि चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, परंतु ज्याला नाही समजणार त्यांच्यासाठीचा हा क्लास आहे, म्हणून आपण या ठिकाणी सविस्तर करून दाखवणार आहोत. बघा सात गुणिले पाच आपण काय केला, तिरका गुणाकार केला किंवा तिरपस तिरकट गुणाकार केलेला आहे. सात गुणिले पाच म्हणजेच पस्तीस अधिकला अधिक, त्याच्यानंतर चोवीस गुणिले दोन भागिले काय होणार आहे, या दोघांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिले पाच म्हणजे पाच दोन्ही दहा. आता आणि हे बाकीचं जे आहे छप्पन अधिक छप्पन जशास तसे आपण लिहून घेणार आहोत. आता दुसऱ्या स्टेपला काय करूया, तर डायरेक्टली लिहून घेऊया आता उत्तर. साता पाचा पस्तीस अधिक चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि भागिले पाच दोन्ही दहा अधिक छप्पन जशास तसे. आता याचा काय करायचं आहे, आपल्याला बेरीज करायची आहे. पस्तीस आणि अठ्ठेचाळीस, पस्तीस आणि अठ्ठेचाळीस किती होतात, तर पस्तीस आणि अठ्ठेचाळीस होतात बघा त्र्याऐंशी, म्हणजे आठ आणि पाच तेरा, तेराला तीन, हातचा आला एक आणि तीन आणि चार सात आणि हातचा आलेला एक आठ भागिले दहा अधिक छप्पन. तर मग पुढे जाऊन काय होणार आहे, त्याच्या पुढेच लिहिते आता मी. बघा त्र्याऐंशी छेद दहा म्हणजे आपण ह्याला असं लिहू शकतो की तीन पॉईंट आठ पॉईंट तीन. काय करू शकतो आपण, खाली एक शून्य असल्यामुळं आपण एक स्थळानंतर दशांश देऊ शकतो. जसं की आपण मगाशी पाहिलं होतं सहा छेद दहा आले तेव्हा, तसंच आपण काय करू शकतो आठ पॉईंट तीन लिहू शकतो अधिक छप्पन. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. मी तुम्हाला उभी बेरीज करून दाखवते. बघा छप्पन्न अधिक आठ पॉईंट तीन, त्याच्या पुढे दश शून्य आहे म्हणून आपण शून्य घेतलेलं आहे. बघा शून्य आणि तीन तीन, आठ आणि सहा चौदा, चौदाला चार, हातचाला एक, पाच आणि एक सहा, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे चौसष्ट पॉईंट तीन. बघा पर्यायामध्ये कुठं आहे तर पर्याय क्रमांक चार हे आपलं काय आहे योग्य उत्तर आहे. पर्याय चार हे आपलं काय आहे योग्य उत्तर आहे. बघा इथं दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.